नमस्कार मंडळी, मी शिवा घेते, हॉटेल स्वाद मराठी. पुन्हा नवीन अपडेट घेऊन नवीन स्वरूपात आपण वेगळ्या पद्धतीनं सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करत आहोत. mutton thali, chicken thali, veg थाळी, त्यानंतर अंडा थाळी, अशा पाच प्रकारच्या थाळ्या आपण कस्टमरला देत आहेत. त्यापैकी पहिली mutton thali आहे आपली. मटन स्पेशालिटी म्हणून आपण डायरेक्ट कंदुरी मटन कस्टमरला देतो आहे. आपली mutton thali फक्त 300 रुपयामध्ये आहे. त्याच्यामध्ये मटन भाजी येईल, मटन ठेचा येईल, mutton ukkad येईल आणि बोटी फ्राय येईल. त्याच्यामध्ये सोलकढी येईल, राईस येईल, गुलाबजाम येईल, बॉईल अंडा येईल. त्यासोबत भाकरी घ्या, चपाती घ्या, तंदूर रोटी घ्या, पूर्ण अनलिमिटेड येईल. त्याच्यानंतर आपली मच्छी थाळी आहे. मच्छी थाळीमध्ये पण असंच आहे, दोन पीस मच्छीचे येतील, दोन पीस किंवा तीन पीस खरडा येईल मच्छीचा, लहान मोठे असली तर. त्यात सोलकढी येईल, सूप येईल, बॉईल अंडा येईल, त्याच्यानंतर गुलाबजाम येईल, राईस येईल. याच्यामध्ये भाकरी घ्या, चपाती घ्या, तंदूर घ्या, एकदम पोट भरून तुम्ही खाऊ शकता याच्यामध्ये. तसंच आपली चिकन थाळी आहे. चिकनमध्ये पण स्पेशल चिकन थाळीमध्ये ही 270 रुपयाला यातलं एक पीस येईल, चिकन ठेचा येईल, चिकन उकड येईल, सोलकढी येईल, बॉईल अंडा, गुलाबजाम, राईस. असंच याच्यामध्ये भाकरी, चपाती, रोटी काही पण घ्या, ते पोट भरून येईल तुम्हाला. तसंच अंडा थाळी पण आपल्याकडे आहे. त्याच्यामध्ये अंडा करी येईल, अंडा भुर्जी येईल, सूप येईल, बॉईल अंडा येईल, सोलकढी येईल. त्याच्यामध्ये पण भाकरी घ्या, चपाती घ्या, रोटी घ्या, काही पण पोट भरून येईल. व्हेज थाळी पण आहे आपली. त्याच्यामध्ये पनीर मसाला आहे, डाळ आहे, व्हेज मराठा, राईस, चपाती वगैरे हे पण पूर्ण अनलिमिटेड आहे, किती पण घ्या याच्यामध्ये. त्याच्यामध्ये फक्त स्पेशल आयटम आपले बोटी फ्राय आहे, झिंगा चटणी आहे, त्याच्यानंतर मच्छी ठेचा आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे चिकन बिर्याणी पण आहे. चिकन बिर्याणीसोबत तुम्हाला रस्सा, सोलकढी वगैरे भेटेल. त्यानंतर आपल्याकडं व्हेज बिर्याणी स्पेशल, ज्याच्यामध्ये आपण काजू, पनीर जास्त प्रमाणामध्ये यूज करतो आपण, त्यामुळे व्हेज बिर्याणी पण आपल्याकडे स्पेशल आहे. म्हणजे आपल्याकडे रविवार आणि शुक्रवार कंदुरी सिस्टम असते, बुधवार आणि मंगळवार आपल्याकडे सावजी सिस्टम असते आणि अदर शनिवार, सोमवार आणि गुरुवार यामध्ये काळ्या मसाल्यामध्ये आपण या सगळं प्रोव्हाइड करतो आहे. असंच नाही की बा कोणत्या वारी समजा एखाद्या कस्टमरना आम्ही मागितलं की ऑडवाईज समजा सावजी पाहिजे तर आपण देऊ शकतो. पण आमची खास स्पेशालिटी म्हणजे रविवार, शुक्रवार कंदुरी, मंगळवार, बुधवार सावजी आणि शनिवार, गुरुवार आणि सोमवार काळ्या मसाल्यामध्ये आपण या थाळ्या कस्टमरला देतो आहे. आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौक हा एक गजबजलेला एरिया आहे. क्रांती चौकातून अवघ्या हाकेच्या अंतरावर आपलं हॉटेल आहे. क्रांती चौकातून पैठण गेटकडे जाताना डाव्या साईडला 300 मीटर खाली डाव्या साईडला MS 20 कॅफेच्या बाजूला आपलं स्वाद मराठी म्हणून हॉटेल आहे. आपला ह्या थाळ्या बनवण्याचा उद्देश म्हणजे असा एक एकदम रिजनेबल रेटमध्ये इथं कसं विद्यार्थी वर्ग आहे, जवळपास 50-60 हजार विद्यार्थी इथंच क्लासेस वगैरे आहे, त्याच्यामुळे कस्टमरला परवडा म्हणजे विद्यार्थ्यांना परवडा, कस्टमर पण आपल्याकडे यावा, त्याच्यामुळे रिजनेबल रेटमध्ये आपण या थाळ्याचं सिस्टीम ठेवलेलं आहे. आणि इथं कसं हॉस्पिटल वगैरे त्यांचे पालक वगैरे येतात, त्यांना पण जेवण पुरवलं पाहिजे. काही शेतकऱ्यांची मुलं आहे, काही गोरगरिबांची मुलं आहे, त्यांना पण कमी रेटमध्ये, कमी याच्यामध्ये जेवण भेटायला पाहिजे म्हणून आपण त्या बेसने हे चालू केलेलं आहे. आपल्याकडे कमीत कमी व्हेजमध्ये 180 रुपयात पोटभर जेवण आहे व्हेज थाळीचं. त्याच्यामध्ये स्पेशल थाळी, साधी थाळी आपल्याकडे 160 रुपयाला आहे, ते पण पोटभर जेवण आहे. त्याच्यामुळे nonveg जर खायचं असलं तर ही चिकन स्पेशल आहे. याच्यामध्ये चिकन साधी थाळी पण आहे, ती आपल्याकडं कमी रेटला आहे, ती 220ला आहे आपल्याकडं साधी चिकन थाळी. मटनमध्ये पण साधी mutton thali आहे. चिकन थाळीमध्ये आपल्याकडं साधी चिकन थाळी पण आहे, 230 रुपयाला आहे साधी चिकन थाळी, म्हणजे कस्टमरला ती पण पोट भरूनच आहे. त्यानंतर मच्छीचा आपला असं आहे, मच्छीमध्ये बऱ्याच आता व्हरायटी निघलेल्या आहे. मच्छीमध्ये आपण मच्छीचा ठेचा देतो आहे, जसं मटण खरडा, चिकन खरडा आपण देतो आहे. स्पेशल आपला मच्छीचा खरडा आपण हिरवी मिरची त्याच्यात वगैरे सगळं टाकून, इंग्रेडियंट्स वगैरे टाकून एकदम चांगल्या चवीचा एकदम ठेचा बनवून देतो आहे आपण, वेगळ्या पद्धतीचं थोडं. याच्यासोबत सोलकढी देतो आहे, 2 पीस देतो भाजीमध्ये, बॉईल अंडा देतो आहे. असे आमच्या मच्छीची खासियत आहे. फिश ठेचा कस्टमर काय होतं, ठेचा आवडल्यानंतर त्यांना अजून पाहिजे, अजून पाहिजे असं म्हणतात, अजून भेटत नाही का. आपण स्पेशल त्यासाठी वेगळी एक प्लेट तयार केलेली मच्छीची, म्हणजे ती आपण घेऊ शकतो. आपल्याकडं फिश खरडा पण आहे. फिश खरड्याचं वैशिष्ट्य याच्यामध्ये काही लोकांना झणझणीत खाण्याची आवड असती, थोडं वेगळ्या पद्धतीने खाण्याची पद्धत असते. आता मच्छीचा आपण फ्राय, कंटकी असे आयटम खाल्लेले आहे बरेच, पण हे थोडंसं वेगळं आपण पद्धतीने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकदम चांगल्या टेस्टचा, म्हणजे जसं आपण हिरव्या ठेचा खातो त्या पद्धतीचा आम्ही याच्यात बरेच आयटम ॲड करून एक वेगळ्या पद्धतीचा आयटम तयार केलेला आहे. खूप लोकांची पसंती याला, म्हणजे खूप लोकांची मागणी, जसं पार्सलमध्ये याच्यामध्ये त्याच्यामध्ये खूप लोकं मागतात, त्या हिशोबाने आम्ही केलेलं आहे. एकदा अवश्य तुम्ही चाखून पहा, फार सुंदर आहे. पार्सल आम्ही हे सगळे थाळे देतो. याच्यामध्ये पार्सलमध्ये फक्त एवढंच आहे की आम्ही पार्सलमध्ये 2 भाकरी किंवा 3 चपाती किंवा 3 तंदूर रोटी देतो पार्सलमध्ये. इथं तुम्हाला पोटभर भेटेल, पण पार्सलमध्ये आम्ही तेवढंच देतो आणि बाकी सगळे आयटम भेटतात पार्सलमध्ये. खवयांचा खूप प्रतिसाद आहे. आमची जागा कंजेस्टेड असल्यामुळं खवय्ये आम्हाला वेटिंगमध्ये असतात, आमचे नंबर घेतात, आम्हाला फोन करून ते विचारतात, बा जागा खाली आहे का, वेटिंग किती आहे, असं आमचं कंटिन्यू चालू असतं. जागा थोडी कंजेस्टेड असल्यामुळं आमचा भविष्यात प्रयत्न चालू आहे वाढवायचा. आणि वेटिंग कस्टमर पुन्हा फोन करून येतात, किती वेळ लागेल, काय लागेल, आम्हाला सगळ्या अशा पद्धतीचा रिस्पॉन्स एकदम चांगल्या पद्धतीचा आहे. तुम्ही एकदा आमच्या हॉटेलला येऊन भेट द्या, एकदा टेस्ट करा आणि सांगा. माझा पत्ता क्रांती चौक ते पैठण गेट रोड, अजबनगर कमानीसमोर, MS 20 कॅफेच्या बाजूला, क्रांती चौकातून अवघ्या हाकेच्या अंतरावर फक्त 300 मीटर खाली डाव्या साईडला कोपऱ्याला माझं हॉटेल आहे. एकदा अवश्य भेट द्या, आमची क्वालिटी चेक करा, आमची सर्व्हिस चेक करा, नक्की आवर्जून या. धन्यवाद.